सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्या कॉलेजमध्ये दुसरी घटक चाचणी परीक्षा झालेली होती. त्याच्या अनेक विषयांच्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दिलेल्या आहेत. त्याच्या आता काही उत्तरपत्रिकाही पाहूया. विषय मराठी, दुसरी घटक चाचणी परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस, इयत्ता अकरावी, कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांना हा विषय आहे. गुण आहेत पंचवीस, दीड तासाचा वेळ आहे. ही प्रश्नपत्रिका यापूर्वी मी या चॅनलवर पोस्ट केलेली आहे. आता आपण याची उत्तरपत्रिका पाहूया. तुमची उत्तरं चेक करून घ्या. तसेच अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका या चॅनलवर आहेत. ते पाहायचे असतील तर ह्या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. चला तर पाहूया इयत्ता अकरावीची मराठी विषयाची दुसरी घटक चाचणी परीक्षेची उत्तरपत्रिका. यातील काही प्रश्न किंवा कृती पुन्हा येऊ शकतात. विभाग पहिला आहे गद्य म्हणजे धड्यांचा आणि त्याला सहा गुण आहेत. कृती क्रमांक एक अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आता इथे चौकटीमध्ये आपल्याला उत्तरे लिहायची आहेत. एक, जिथे पैसा बोलतो मन मात्र टिंबटिंब. उतारा पुढच्या स्लाइडवर आहे. आपण याचं उत्तर पाहूया काय आहे. जिथे पैसा बोलतो मन मात्र मुकं राहतं. दोन, इथे माणूस दिसत होता पण रिकामी चौकट आहे. त्याचं उत्तर आहे पण जाणवत नव्हता. याला दोन गुण आहेत हे दोन्ही चौकटीला. आता आयुष्य आनंदाचा उत्सव या पाठातला हा उतारा. न बोलताही संवाद होणारा संवेदनशील काळ मागं पडून आता खूप बोलूनही काळीज न ओलावणारा काळ आला आहे. कारणं अनेक आहेत, पण मला जाणवणारं मुख्य कारण म्हणजे माणूस मिथ्या सोनं सत्य हे तत्त्वज्ञान आरपार बिंबवलं गेलं आहे. पैसा मिळवला की माणूस सुखी होतो हा निष्कर्ष गरिबीतून येऊ शकतो, पण गरिबी दूर करताना दुसरेच एक आंतरिक दारिद्र्य निर्माण होऊ नये याची दक्षता मार्केटिंगच्या भरात घेतली गेली नाही. यातून संवाद, सुसंवाद, प्रेम, माया, वात्सल्य काय मिळणार, भावनेवर का जगता येणार, असे प्रश्न विचारणारा एक वर्ग जगात निर्माण झाला. या वर्गाच्या हातात प्रसारमाध्यमं होती, उद्योगधंदे होते. सूत्रधाराने बाहुल्यांना खेळवावं त्याप्रमाणे या मंडळींनी गेल्या पंचवीस वर्षात साऱ्या जगाचं एका भव्य मॉलमध्ये रूपांतर केलं. जिथे पैसा बोलतो मन मात्र मुकं राहतं. इथे एक चौकटीतलं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे.
एकदा पैशानेच जगता येतं, पैशासाठीच जगायचं असतं, हाच जगण्याचा उद्देश झाला की मग शिक्षण पैशासाठी होते. सजणं धजणं, प्रेम, कलानिर्मिती, श्रद्धा, भक्ती, मंदिरं यांचीही दुकानं होतात. मग दुकानातली भाषा खरेदी विक्रीचीच असते. जिथे संवाद नसतो, असतो तो खरेदी विक्रीचाच व्यवहार. तुमच्यासाठी सूचना आहे, या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका तुम्हाला पाहायला मिळतील. परिच्छेद आणखी आहे. हीच दुकानाची लागण बाहेरून आत सरकली. बघता बघता घरही अबोल झाली. आई वडील यांच्या स्पर्शातून जाणवणारं वात्सल्याचं उबदार घर आर्थिक हव्यासाच्या बुलडोझरखाली भुईसपाट झालं. आणि तिथं बांधलं गेला नात्यांचा एक चकचकीत काचमहाल. इथे माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता. इथे एक दुसरं उत्तर आपल्याला चौकटीतलं सापडलं. माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता. ओठ हलत होते पण साथ पोहोचत नव्हती. ज्या पिढीनं उत्कट नात्यांचे दुथडी भरलेले काठ अनुभवले ती पिढी काठावरच फेकली गेली. डोळ्यात खिन्न अश्रू आणि काळजात क्रंदन घेऊन फक्त बघत राहिली. हे काय घडतंय? माणसं असं का वागतायत? शिक्षणाचं असं काय होतंय? वृत्तपत्र समाजाला कुठं नेत आहेत? कोसळत कोसळत अजून सारी पडझड कुठपर्यंत खाली जाणार आहे? याचा पोखरणारा भुंगा घेऊन सत्तर पंच्याहत्तरीची मनं कातर होत राहिली. अर्थात त्यांना काय वाटतंय याकडे लक्ष द्यायला दुकानरूप जगाला, पैशानं सुखसमृद्धी करायला निघालेल्या घराला वेळच कुठे होता? तरुण चाकं धावत होती, म्हातारे पाय काठावर थरथरत उभे होते, पहिलतिराची नाव येईल म्हणून. यावर आणखी कृती आहेत. मानवी जीवनात संवादाचे महत्त्व याविषयी तुमचे मत स्पष्ट करा किंवा इथे माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता, ओठ हलत होते पण साथ पोचत नव्हती या विधानाचा तुम्हाला कळालेला अर्थ लिहा. चार गुण आहेत. हे स्वमत अभिव्यक्तीच्या कृती आपण सोडवूया. मानवी जीवनात संवादाचे महत्त्व याविषयी तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, जागतिकीकरणाच्या परिणामामुळे आता पैसा आणि पैशाने मिळणारी सगळी सुखे जीवनाच्या केंद्रस्थानी आली आहेत. माया, प्रेम, वात्सल्य या भावनांना आता स्थान राहिले नाही. या परिस्थितीमुळे मानवी जीवनाला कोरडेपणा आला आहे. संवेदनशीलता संपली आहे. केवळ औपचारिकपणा, कृत्रिमपणा यांनी भावनांची जागा घेतली आहे. यामुळे मानवी जीवनातला जिवंतपणा संपला आहे. याचे भीषण परिणाम वैयक्तिक जीवनावर, कौटुंबिक जीवनावर होत आहेत. सर्वत्र उपयुक्तता भरली आहे. घरातली नाती संपली. वृद्ध माणसे निरुपयोगी ठरली. तरुण आणि वृद्ध एकमेकांना दुरावले. वृद्धांचा आधार गेला. भावनिक आधारही उरला नाही.
बालकांच्या संगोपनाकडे दुर्लक्ष होत आहे. बालकांच्या गरजा फक्त पैशाने भागवल्या की कार्य संपले असे तरुणांना वाटू लागले आहे. या परिस्थितीतून जी माणसे तयार होतील ती माणसे नसतील, ती जनावरे असतील आणि हा माणसांचा अंत असेल. यातून सावरायचे असेल तर माणसांमध्ये संवाद पुन्हा प्रस्थापित व्हायला हवा. संवेदनशील संवादानेच मानवी मने पुन्हा जिवंत होतील. संवादाचे महत्त्व आपण लक्षात घ्यायला हवे. दुसरी कृती आहे, इथे माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता, ओठ हलत होते पण साद पोहोचत नव्हती. या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. उत्तर, जागतिकीकरणाचे अनेक परिणाम घडत आहेत. त्यातला एक परिणाम म्हणजे पराकोटीची स्पर्धा. माणसाला पैसा मिळवण्यासाठी जीव घेण्या स्पर्धेत उतरावे लागत आहे. शिक्षण हे आपल्याकडे अत्यंत पवित्र क्षेत्र मानले जात होते. ज्ञानासारखी पवित्र गोष्ट जे देते ते शिक्षण अशी आपली समजूत होती. शिक्षणाचा हा उदात्त हेतू संपुष्टात आला. शिक्षणसुद्धा हे पैशासाठी घ्यायचे असते, पैशाच्या सहाय्यानेच घ्यायचे असते, ही धारणा घट्ट झाली. शिक्षणाला बाजारी रूप आले. याचा सर्वव्यापी परिणाम घडून आला. घर, आई वडील, माणसे यांच्यामधली नातीसुद्धा उपयुक्ततेच्या पातळीवर आली. जे उपयुक्त ते आणि तेवढेच चांगले हा दृष्टिकोन निर्माण झाला. घरांच्या ठिकाणी चकचकीत फ्लॅट आले. माणसा माणसांमधील मानवी संबंध नष्ट झाले. स्पर्धेने त्यांना इतके करकचून आवळून टाकले की ते आपल्या जिव्हाळ्याच्या माणसांनासुद्धा वेळ देऊ शकत नाहीत. त्यांच्याशी आपुलकीने दोन शब्द बोलणेही अवघड झाले. यातून पराकोटीची औपचारिकता आली, कृत्रिमता निर्माण झाली. माणसे यांत्रिकपणे वावरू लागली. म्हणूनच लेखक म्हणतो की माणूस दिसतो पण जाणवत नाही, ओठ हलताना दिसतात पण साद पोचत नाही. यानंतर विभाग दोन पद्य म्हणजे कवितांचा, त्यालाही सहा गुण आहेत. कृती क्रमांक दोन, खालील पद्यपंक्तीच्या आधारे कृती सोडवा. कविता पुढच्या पानावर आहे. आता दोन गुणांच्यासाठी कृती पाहूया. संत ज्ञानेश्वरांच्या भाषेची वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत ती कवितेवरून आपल्याला लक्षात येईल. अमृताशी पैजा जिंकणारी, रसाळ, कोवळीकता, सुगंधित ऐसे अक्षरे रसिके या कवितेमधल्या कवितेमधली ही कृती आहे आणि हे उत्तर. कविता आपण पाहूया. ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, जिथे कोवळिकेचे निपाडे दिसती नादींचे रंग थोडे, वेधी परिमळाचे बीकमुडे जयाचेनी. एका रसाळपणाची अलोभा की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंभा एकमेका. सहजे शब्दू तरी विशोश्रवणाचा परिरक्षणा म्हणे हा रसू आमुचा. घ्राणासी भाऊ जाय परिमळाचा हा तोची होईल. नवल बोलतीये रेखेची वाहने, देखता डोळ्याची पुरो लागे लागे धनी. ते म्हणती उघडली खाणी रूपाची हे. जेथ संपूर्ण पद उभरे तेथ मनाची धावे बाहिरे. बोलू भुजाही आविष्कारे आलिंगावया. ऐशी इंद्रिया आपुलालिया भावी. झोंबती परी तो सरेसीपणेची बुझावी. जैसा एकला जग चेववी सहस्र करू. तैसे शब्दांचे व्यापकपण देखिजे असाधारण. पाहतया भावज्ञ फावती गुण चिंतामणीचे. हे असो तुया बोलांची ताटे भली. वरी कैवल्यरस ओगरिली. ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी. आता आत्मप्रभा नीच नवी. तेची करुणी ठाण दिवी. जो इंद्रिया ते चोरुणी जेवी तयासीची फावे. एथ श्रवणाचे निपाडे. वीण श्रोतया हो आव लागे. हे मनाचे निजांगे भोगिजे गा. या ज्ञाने संत ज्ञानेश्वर यांच्या कवितेवरील आणखी कृती पाहूया. एका रसाळपणाची या लोभा की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंबा एकमेका. या काव्यपंक्तीचे भावसौंदर्य दहा ते बारा ओळी स्पष्ट करा किंवा संत ज्ञानेश्वरांनी या कवितेत मराठी भाषेचे केलेले कौतुक तुमच्या शब्दात लिहा. आता हे आहे चार गुणांच्यासाठी. एका रसाळपणाची या लोभा की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंबा एकमेका. उत्तर, ऐसी अक्षरे रसिके या ओव्यांमध्ये संत ज्ञानेश्वर यांनी मराठी भाषेची महती सांगितली आहे. मराठी भाषेचे सौंदर्य व गोडवा सांगताना ते म्हणतात की मराठी भाषा ही अमृतापेक्षाही गोड व मधुर आहे. प्रस्तुत ओवींमध्ये संत ज्ञानेश्वरांना मराठी भाषेच्या रसाळपणाविषयी भाष्य करायचे आहे. ते म्हणतात की माझी मराठी भाषा इतकी रसाळ आहे की तिच्या रसाळपणाच्या मोहाने कानालाही जिभा फुटतात. म्हणजे कानाला ती जिभेप्रमाणे आस्वादावीशी वाटते. एवढेच नव्हे तर प्रत्येक इंद्रियाला मराठी भाषा स्वतः आस्वादावीशी वाटते. यासाठी सर्व अवयवांमध्ये व पंचज्ञानेंद्रियांमध्ये प्रेमळ भांडण जुंपले आहे. प्रत्येक इंद्रियाला मराठी भाषा आपलीशी वाटते. प्रस्तुत ओवीमध्ये मराठी भाषेच्या रसाळपणाविषयीची पराकोटीची कल्पना करून संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेला एकमेवाद्वितीय ठरवली आहे. पुढचे आहे स्वमत अभिव्यक्ती. संत ज्ञानेश्वरांनी या कवितेत केलेले मराठी भाषेचे कौतुक तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, मराठी भाषेचा गौरव करताना व शब्दांची महती सांगताना संत ज्ञानेश्वर म्हणतात की कौतुकास्पद असलेला माझा मराठीचा बोल किंवा शब्द अमृताचीही पैज जिंकणारा आहे. अशी रसाळ अक्षरे मी मराठीत निर्माण करीन. या शब्दांची कोमलता इतकी आहे की त्यांच्यापुढे संगीताचे रंगही फिके पडतात. माझ्या शब्दांना इतका गंध आहे की त्यापुढे फुलांच्या सुगंधाचेही बळ कमी पडते, सुगंधाचेही गर्वहरण होते.
मराठी भाषेच्या रसाळपणाचा इतका मोह होतो की कानांना जिभा फुटतात, श्रवणाला स्वाद येतो, शरीराचे सर्व अवयव एकमेकांशी भांडू लागतात. प्रत्येक इंद्रियाला मराठी भाषा केवळ आपलीच आहे असे वाटू लागते. खरे म्हणजे शब्द हा श्रवणाचा किंवा ऐकण्याचा विषय आहे, परंतु जीभ म्हणते की तो रस म्हणजे शब्द माझा आहे, मला आस्वाद घ्यायचा आहे. नाकाला तर शब्दांचा सुगंध येऊ लागतो, त्यामुळे नाक म्हणते शब्द हा माझा विषय आहे. या रेखेच्या वाहणीचे म्हणजे शब्दांचे नवल असे आहे की हे शब्दचित्र पाहून डोळ्यांची तृप्ती होते, डोळ्यांचे पारणे फिटते. डोळे म्हणतात की आमच्यासाठीच हे सौंदर्याचे भांडार खुले केले आहे. जेव्हा संपूर्ण सार्थ शब्द उभा राहतो तेव्हा मन त्याला आस्वाद घेण्यासाठी शरीराबाहेर झेप घेते आणि त्याला मिठीत घ्यायला पुढे सरसावते. हाताला हातांना आलिंगन द्यावेसे वाटते. अशा प्रकारे सर्व इंद्रिये आपापल्या परीने शब्दाला बिलगतात आणि शब्दही उत्तम प्रकारे सर्व इंद्रियांचे समाधान करतो. ज्याप्रमाणे एकटा सूर्य चराचराला उजळतो, त्याप्रमाणे माझ्या मराठी शब्दांचे असामान्य अलौकिक असे व्यापकपण, विस्तार, अफाटपणा आहे. जाणकार रसिक लोकांना तर मराठी भाषा ही हर एक इच्छा पूर्ण करणाऱ्या चिंतामणीसारखी भावते, पसंतीला येते. या मराठी शब्दांची ही शिगोशिग भरलेली ताटे आहेत, त्यावर कैवल्य रस वाढला आहे. अशी निष्काम कर्मयोगाची मेजवानी मी तयार केली आहे. आता या नित्यनूतन आत्मप्रकाशाची समय समयी मी तेवत ठेवली आहे. मराठी भाषेची ही अक्षय संपदा जो इंद्रियातीत इंद्रियांच्या पलीकडे जाऊन निस्संगपणे आस्वाद घेईल त्यालाच ती प्राप्त होईल. आणि शेवटी ज्ञानेश्वर म्हणतात, आता श्रोते हो, एक गोष्ट करा. मी निरूपण करीत असलेली मराठी भाषेची थोरवी ऐकण्याच्याही पलीकडे जाऊन मनाने आत्मरत होऊन आस्वाद घ्या. म्हणजेच हा कैवल्य रस तुम्ही अनुभवा, सेवन करा. विभाग क्रमांक तीन साहित्य प्रकार आहे, त्याला पाच गुण आहेत. कृती क्रमांक तीन, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आता तुम्हाला नाटक हा साहित्य प्रकार आहे, त्यावरच्या कृती. महत्त्वाची सूचना, मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की पहा, त्याचाही तुम्हाला उपयोग होईल. पहिली कृती आहे अ, अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्या दोन नाटकांची नावं लिहायची. या दोन रिकाम्या चौकटीमध्ये पुढच्या परिच्छेदात आलेली आहेत, संगीत शाकुंतल आणि संगीत सौभद्र. पुढची कृती आहे संगीत नाटक समृद्ध करणाऱ्या नाटक मंडळींची नावं लिहायची. इथे दोन नावं लिहूया आपण, परिच्छेदात आहेत. किर्लोस्कर नाटक मंडळी, बळवंत नाटक मंडळी आणि आणखी एक नाव आहे पहा, बालगंधर्व नाटक मंडळी. तीन नावांच्यापैकी कोणतेही दोन लिहा.
संगीत नाटक हा उतारा दिलेला आहे. अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्या संगीत शाकुंतल व संगीत सौभद्र या नाटकांद्वारे संगीत नाटक कलात्मक पातळीपर्यंत पोहोचले. इथे आपल्याला दोन उत्तरं मिळालीत, संगीत शाकुंतल आणि संगीत सौभद्र. भाषा सौष्ठव, पात्र हाताळणे, नाट्यमयता आणि नाट्यतंत्र, सहज सोपे स्वाभाविक संवाद अशा सगळ्या बाबतीत या नाटकांनी एक मापदंड तयार केला. त्यातही सर्वात अधिक महत्त्वाचा होता तो त्यातला संगीताचा वापर. संगीत नाटकाचे स्वरूप व वैशिष्ट्ये. एक. मनोरंजनातून सामाजिक प्रश्नांवर बोट ठेवले जाते. दोन. रसिक प्रेक्षकांना डोळ्यासमोर ठेवून संगीत नाटकाची रचना केलेली असते. तीन. संवाद तुलनेने कमी असतात. चार. अभिनय आणि संगीत यातून रसिकांना खिळवून ठेवण्याची क्षमता असते. पाच. संगीत नाटकात शास्त्रीय संगीताचा भारदस्तपणा सांभाळणाऱ्या गाण्यांचा अंतर्भाव असतो. सहा. वैविध्यपूर्ण गाणी हे संगीत नाटकांचे वैशिष्ट्य असते. सात. पदे ही आशयाला धरून व कथानकाला गती देणारी असतात. आठ. लोकगायकी व ख्याल गायकी यांचा उत्तम संयोग साधणारे संगीत हे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य असते. नऊ. गायकाला साथ संगत करणाऱ्या कलावंताचाही मोठा वाटा असतो. दहा. आजही मराठी नाटकांच्या इतिहासातील एक वैशिष्ट्यपूर्ण भाग म्हणून संगीत नाटक राष्ट्रीय पातळीवर ओळखले जाते. आणखी आहे परिच्छेद थोडा. एकोणीसशे अकरा सालच्या सुमारास कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी लिहिलेले संगीत मानापमान हे नाटक खूप लोकप्रिय ठरले. बालगंधर्व यांच्या विनंतीवरून गोविंदराव टेंबे यांनी संगीत मानापमान नाटकाला संगीत दिले व ते प्रचंड लोकप्रिय झाले. यातून संगीत नाटकात संगीत दिग्दर्शक ही संकल्पना उदयाला आली. संगीत नाटकांमुळे ख्याल गायकीची लोकप्रियता वाढली. त्या काळातील किर्लोस्कर नाटक मंडळी, बळवंत नाटक मंडळी, बालगंधर्व नाटक मंडळी या व अशा नाटक मंडळींनी संगीत नाटक समृद्ध केले. इथे एक उत्तर आहे चौकटीमधलं पहा. किर्लोस्कर नाटक मंडळी, बळवंत नाटक मंडळी आणि बालगंधर्व नाटक मंडळी, तीनपैकी दोन नावं आपण लिहिली. पुढची कृती आहे तीन गुणांच्यासाठी. खालीलपैकी कोणती एक कृती सोडवा तीन गुणांच्यासाठी. एक, तुमच्या मते शालूचे वागणे योग्य वा अयोग्य ते सकारण स्पष्ट करा. आणि दुसरी आहे, प्रत्येकाचीच आई शालूसारखीच पुत्रप्रेमाची भुकेलेली असते या विधानाची सत्यता पटवून द्या. दोनपैकी एकच सोडवायचं आहे, आपण आता दोन्ही पण सोडवूया. तुमच्या मते शालूचे वागणे योग्य वा अयोग्य ते सकारण स्पष्ट करा. उत्तर, प्रत्येक स्त्रीच्या मनात मातृत्व ही भावना असते. मूल नाही झाले तरी मातृत्व ही भावना कमी होत नाही. निपुत्र असलेले माता पिता हे कुत्रा किंवा तत्सम प्राण्यावर प्रेम करून ही भावना शमवताना आपण पाहतो. नाट्य उतार्यात शालूच्या मातृत्वाच्या भावना नैसर्गिक आहेत. मूल नसताना मूल आहे असे स्वप्न ती साक्षात पाहते. त्यातून मोहित या काल्पनिक मुलाचा जन्म आहे. कुठलीही माता जशी मुलावर निरातिशय प्रेम करेल तसेच प्रेम शालू या काल्पनिक मुलावर करते व आपले अतृत्व व आपली अतृप्त मातृत्वाची भावना पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. शेजाऱ्या पाजाऱ्यांनी शालूची नजर त्यांच्या बाळाला लागेल म्हणून तिला बारशाला बोलवायला नाकारले. या खुळ्या सामाजिक समजुतींमुळे शालू पिसाळल्यागत झाली आणि मोहितचे स्वप्न खरे मानू लागली. असल्या मागासलेल्या सामाजिक चालीरीतींचा हा दोष आहे, म्हणून शालूचे वागणे तिच्या मानसिक पातळीवर योग्य आहे असे वाटते. दुसरी कृती आहे, प्रत्येकाचीच आई शालूसारखीच पुत्रप्रेमाची भुकेलेली असते या विधानाची सत्यता पटवून द्या. उत्तर, ध्यानीमनी या नाट्य उतार्यात शालूवहिनीच्या व्यक्तिरेखेतून नाटककार प्रशांत दळवी यांनी आईपणाची मूर्ती साकार केली आहे. अपत्यप्राप्ती हा स्त्रीच्या आयुष्यातला परमोच्च आनंद असतो. मातृत्व हे स्त्रीच्या जीवनातले साफल्य आहे. निसर्गतः आईपणाची ओढ स्त्रीला असते. शालूवहिनीची या गोष्टीला अपवाद नाही. तिला अपत्य होत नाही म्हणून मानसिक पातळीवर मोहित नावाचे काल्पनिक बाळाचे अस्तित्व ती मानते व त्याच्यावर इतकी माया करते की ती सत्य जगातच वावरते आहे असे वाटू लागते. डॉक्टर समीरला शालूवहिनी मानसिक रुग्ण वाटते, परंतु शालूवहिनी त्याला मोहितच्या दैनंदिन जगण्याच्या बारीकसारीक गोष्टी तपशीलवार सांगते. तिच्या आंतरिक इच्छेला तिने मोहित नावाचे शरीर दिलेले आहे. यातून नाटककाराने आईला असलेली पुत्रप्रेमाची ओढ अधोरेखित केली आहे. प्रत्येक स्त्रीच्या मनात ममत्व आणि वात्सल्य यांचा नैसर्गिक झरा वाहत असतो. पुत्रप्राप्तीनंतर हेच वात्सल्य साकार होते व तिच्या आयुष्याची परिपूर्ती होते. अशा प्रकारे शालूवहिनीचे पुत्रप्रेम आहे तेच प्रत्येक मातेच्या हृदयात वसत असते आणि प्रत्येकाचीच आई शालूसारखीच पुत्रप्रेमाची भुकेलेली असते या विधानातील सत्यता पटते. विभाग चौथा उपयोजित मराठीचा आहे, चार गुण आहेत त्याला. कृती क्रमांक चार, खालीलपैकी कोणती एक कृती सोडवा चार गुणांच्यासाठी. एक, मुद्रित साहित्याच्या अनुवादाची महत्त्वाची कार्यक्षेत्रे स्पष्ट करा. मुद्दे आहेत शिक्षण क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, कायद्याचे क्षेत्र, पर्यटन क्षेत्र, प्रसारमाध्यमे. किंवा खालील मुद्द्यांच्या आधारे मुद्रित शोधनासाठी आवश्यक कौशल्ये स्पष्ट करा. मुद्दे आहेत भाषेची व व्याकरणाची उत्तम जाण, मुद्रणविषयक तंत्र, कामावर निष्ठा व अनुभव, सातत्य, सराव, मुद्रणविषयक ज्ञान. आपण मुद्द्यांच्या आधारे सविस्तर कृती सोडवूया. मुद्रित साहित्याच्या अनुवादाची काही महत्त्वाची कार्यक्षेत्र. शिक्षण क्षेत्र, कला, वाणिज्य, विज्ञान, तंत्रज्ञान, वैद्यक, अभियांत्रिकी इत्यादी क्षेत्रांमध्ये अनुवादाला महत्त्व आहे. कायद्याचे क्षेत्र, सामान्य माणसांना कायद्याचे ज्ञान सोप्या पद्धतीने सांगून दिशा देण्याचे काम अनुवादक करू शकतो. उदाहरणार्थ सात बाराचा उतारा, कायद्यातील नवीन बदल. वैद्यकीय क्षेत्र, औषधांसोबत असणारे माहितीपत्रक रुग्णांच्या सोयीसाठी त्यांच्या भाषेत उपलब्ध करून देणे.
पर्यटन क्षेत्र. देश विदेशातील पर्यटन स्थळांची माहिती देणे व महती समजावून सांगणे यासाठी अनुवादकाची आवश्यकता असते. पर्यटन क्षेत्रात अनुवादक लोकसंपर्कासाठी दुवा म्हणून काम करीत असतो. प्रसारमाध्यमे. आकाशवाणी, दूरचित्रवाणी, चित्रपट, वर्तमानपत्रे, नियतकालिके याकडे समाजसंपर्काचे महत्त्वाचे साधन म्हणून पाहिले जाते. आज प्रसारमाध्यमांचा वाढता प्रसार बघता अनुवादाच्या क्षेत्रात मोठी संधी उपलब्ध आहे. पुढची कृती आहे मुद्रित शोधकासा मुद्रित शोधकाची वैशिष्ट्ये व कौशल्य. एक. मुद्रित शोधकाला भाषेची जाण असणे फार महत्त्वाचे आहे. मुद्रित शोधकाला भाषेचे व्याकरण, लेखन नियम यासोबत मजकुरातील आशयानुसार संदर्भ व त्याचे तपशील माहीत असणे गरजेचे असते. दोन. मुद्रित शोधकाला ग्रंथवाचनासोबत विविध माध्यमांचा उपयोग करून आपले ज्ञान अद्ययावत असणे अद्ययावत असणे उपयुक्त ठरते. मुद्रणविषयक तंत्र, संकेत परिपूर्ण ज्ञान असणे आवश्यक असते. तीन. सक्षम मुद्रित शोधक होण्यासाठी चिकाटी, सराव व अभ्यासातील सातत्य महत्त्वाचे आहे. मुद्रित शोधकाला अनेक विषयांची आवड व समज असणे गरजेचे आहे. शब्दकोश, संदर्भग्रंथ यांचा वापर करणे आवश्यक आहे. चार. वाचनाचा व्यासंग, प्रदीर्घ कामाचा अनुभव, त्यातून येणारी प्रगल्भता मुद्रित शोधनात निश्चितच वेगळा ठसा उमटवण्यास मुद्रित शोधकाला सहाय्यक ठरते. शेवटचा प्रश्न किंवा कृती व्याकरणावर आहे. गुण आहे चार. कृती क्रमांक पाच. खालील कृती योग्य पर्याय निवडून लिहा. अ. काळ ओळखा. एक. मी यावर्षी काश्मीर सहलीला जाईल. पर्याय भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ. एक गुणांच्यासाठी आहे ही कृती आणि यामधला काळ आहे भविष्यकाळ. काश्मीरला सहलीला जाईल असं म्हटलंय. दोन. पुढील पारिभाषिक शब्दांचा योग्य अर्थ लिहा. शब्द दिलेला आहे जंक्शन, एक गुण आहे त्याला आणि पर्याय आहेत महोत्सव, कळफलक, महास्थानक आणि याचं अचूक उत्तर आहे जंक्शन, महास्थानक. क्रमांक तीन. खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. एक गुण. मन कातर होणे. पर्याय भयभीत होणे, पूर्णपणे उद्ध्वस्त होणे, मन बेचैन होणे आणि अचूक उत्तर आहे मन बेचैन होणे. चार. जेव्हा श्याम घरी आला तेव्हा वादळाला सुरुवात झाली. वाक्यप्रकार ओळखा. एक गुण. पर्याय केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य आणि अचूक उत्तर आहे मिश्र वाक्य. धन्यवाद. अशा प्रकारे आपण इयत्ता अकरावीची मराठी विषयाची कृतीपत्रिका किंवा उत्तरपत्रिका सोडवलेली आहे. शेवटच्या परीक्षेला किंवा दुसऱ्या सत्र परीक्षेला तुम्हाला याचा नक्की उपयोग होईल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.